स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. कळमेश्वरात नगरपरिषद क्षेत्रातील 3 कोटी 56 लाख रुपयांच्या विविध विकास कामाचा भूमिपूजन सोहळा. दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी कळमेश्वर शहराच्या प्रगतीला नवी दिशा देणाऱ्या 3 कोटी 56 लाख रुपयांच्या विविध विकास कामाचा भूमिपूजन सोहळा डॉक्टर आशिष देशमुख आमदार, डॉक्टर राजीव पोद्दार प्रदेश कार्यकारिणी सदस्य भाजपा महाराष्ट्र, श्री मनोहर कुंभारे जिल्हा अध्यक्ष नागपूर ग्रामीण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. विकास कामात रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, सार्वजनिक सुविधा तसेच शहरी सौंदर्यीकरण यासारख्या नागरिकांच्या जीवनमान उंचावणाऱ्या महत्त्वपूर्ण प्रकल्पांचा समावेश आहे. कळमेश्वरच्या नागरिकांच्या सहकार्याने ही विकास कामे लवकरच पूर्णत्वास जातील आणि आपल्या शहराचा कायापालट होईल असा विश्वास जाहीर करण्यात आला. प्रसंगी श्री धनराज देवके, श्री प्रमोद हत्ती, श्री प्रतीक कोल्हे, प्रगतीताई मंडल, सौ मनीषा लंगडे, सौ मीनाताई इखार, श्री शैलेंद्र अस्वले, सौ रुपाली चुनारकर, सौ जयश्री पवार तसेच सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सर्वांना आठवत असेल का, मागच्या वर्षीच अशाच काळामध्ये विधानसभेची निवडणूक होऊ घातली होती आणि पहिल्या निवडणुकीचा जी प्रचार सभा होती विधानसभेमधली ती कळमेश्वरला झाली आणि सन्मान्य गडकरी साहेबांच्या उपस्थितीमध्ये निवडणूक सुरू झाली होती आणि तेव्हा झाली होती. आणि तेव्हा मी संकल्पना मांडली होती की कळमेश्वर शहर हे नागपूर शहरापासून अतिशय 10-15 मिनिटाच्या अंतरावर आहे, म्हणून ह्या समोरच्या नागपूरच्या विकासाच्या घोडदौड जी होत आहे, सर्वांगीण विकास नागपूर शहराचा सन्मान्य गडकरी साहेब देवेंद्रजी घडून आणतायत आणि त्याचाच एक भाग म्हणून जर कळमेश्वरचा आपण विचार केला, कळमेश्वरला एक सॅटेलाइट सिटी म्हणून जर आपण त्याचं खऱ्या अर्थाने संबोधित केलं आणि त्या अनुषंगाने इथे विकासाचे कार्यक्रम राबविले तर नक्कीच नागपूर शहराला पूरक अशी सिटी ही कळमेश्वर होऊ शकते. आणि या मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या सभेमध्ये गडकरी साहेबांनी कबूल त्या निमित्ताने केला आहे की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कळमेश्वर शहर हे नागपूर शहराचं खऱ्या अर्थाने सॅटेलाइट सिटी होईल, या आश्रयाचा विकासाचा मॉडेल आम्ही इथे खऱ्या अर्थाने घडवून दाखवू. आणि म्हणून 151 कोटी रुपयाचे मागच्या आठवड्यामध्ये आपण भूमिपूजनाचे कार्यक्रम घेतले. आपल्याला अपेक्षित असलेला ROB त्या निमित्ताने होणार आहे. आपल्या कळमेश्वर शहरामध्ये सुंदरतेचं खऱ्या अर्थाने प्रमाण ठरेल आणि आपल्या सर्व लोकांना खऱ्या अर्थाने अभिमान वाटेल असे चारही रस्ते जे अंतर्गत आपल्या मेन रोड म्हणून संबोधले जातात कळमेश्वर शहराचे, त्याचं चांगलं आपण प्लॅनिंग केलं आहे. आपण नागपूरला फिरता, सेंट्रल जेलच्या रोडवर ज्या पद्धतीने सुशोभीकरण झालं आहे, रुंदीकरण रस्त्याचं झालं आहे, त्याच अनुषंगाने देखील आपल्या इथे ह्या कळमेश्वर शहराच्या सुंदरतेमध्ये भर पडणारे जवळपास 96 कोटी रुपयाचे रस्ते हे त्याच्यामध्ये गडकरी साहेबांनी मागच्या ह्याच्यामध्ये भूमिपूजन केले. आणि आज आपण इथे विविध मोहल्ल्यांमध्ये असलेली रस्त्याची परिस्थिती सुधारावी, इथे चांगल्या पद्धतीचे गार्डन्स व्हावे, अशा सर्व गोष्टींचं भूमिपूजन करताय. नक्कीच सन्माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारत विकसित होत असताना कळमेश्वर सारखी शहरं ही जास्ती जलद गतीने विकसित व्हावी ह्यासाठी जी आपल्या नागरिकांची अपेक्षा आहे ती येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आम्ही खऱ्या अर्थाने सार्थक करून दाखवू असा विश्वास आजच्या दिवशी मी आपल्या सर्व कळमेश्वरवासियांना देऊ शकतो. आणि शहर कसं असावं ते सर्वांगीण दृष्ट्या चांगलं असावं. तसंही आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की आपण कळमेश्वरचे नगरवासी आहे. इथची नगरपालिकेची शाळा सर्वात जास्ती जिल्ह्यामध्ये जर कुठची शाळा असेल तर आपल्या इथची शाळा असते. इथचं जर कोणचं आपलं क्रिकेटचं स्टेडियम पाहाल ते देखील अतिशय सुंदर त्या निमित्ताने असतं. म्हणजे ऑलरेडी आपल्याकडे कल्चर आहे, इथे नागरिकांना कर भरण्यासाठी सांगण्याची गरज त्या निमित्ताने आहे. आणि म्हणून हे कल्चर अजून विदुंगित करण्याच्या दृष्टीने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण इथे जवळपास 100 कोटी रुपयाची धनराज भाऊ नळ योजनेचं काम मागच्या वर्षापासून चालू केलं आहे आणि त्या नळ योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये नळाला पाणी असेल. किंबहुना गडकरी साहेबांनी मागच्या वर्षी मागच्या आठवड्यात सुतोवाच केलं की आपल्या कळमेश्वर पासून चालू जात असलेली गेलची गॅसची पाईपलाईन याच्या माध्यमातून आता सिलेंडरनी नाही, गॅसनी, ती देखील पाईपलाईननी प्रत्येक घरापर्यंत देखील आणण्याच्या दृष्टीने आपण नक्कीच नियोजन करू शकतो. आणि सिलेंडर नाचवायची गरज नाही आहे आपल्याला. नळ जसा आपण उघडतो तसा जर आपण गॅस इथे आणू शकलो तर विकासाच्या दृष्टीने अजून एक पाऊल त्या निमित्ताने आपण नक्कीच समोर जाऊ शकेल. आणि म्हणून खेळाच्या सुविधेच्या दृष्टीने आम्ही मागच्या महिन्यामध्ये फुटसाल ग्राउंड केलं. आपल्या इथे बॅडमिंटनची चांगली सुविधा आहे. JSWच्या माध्यमातून कित्येक आपले तरुण तरुणी हे बॅडमिंटनमध्ये निपुण होत आहेत, क्रिकेटमध्ये निपुण होत आहेत. त्याच धर्तीवर फुटबॉलमध्ये देखील आता आपल्या कळमेश्वरचा तरुण तरुणी मागे राहणार नाही, त्या अनुषंगाचे आपले प्रयत्न आहे. आणि फुटसाल ग्राउंड हे आपल्या सर्वांच्या सेवेसाठी मागच्या महिन्यापासून आम्ही तत्परतेने कार्यरत केला आहे, त्याचा देखील आपण फायदा घ्यावा. स्विमिंग पूलची सुविधा ऑलरेडी आपल्या नगर परिषदेमध्ये आहे आणि म्हणून क्रीडा असेल, शिक्षण असेल, पोल्युशन असेल, पर्यावरण असेल, सर्वांगीण विकास असेल, हा साध्य येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जास्त जलद गतीने आपण नक्कीच करू असा देखील विश्वास आपल्याला करतो. नळ योजनेच्या माध्यमातून येणाऱ्या 6 महिन्यामध्ये आम्ही सर्वदूर सर्व घरापर्यंत ह्या योजनेचा नळाच्या माध्यमातून फायदा करून देऊ. आमचे हेही प्रयत्न आहे की नागपूर शहरासारखी ड्रेनेजची व्यवस्था ही देखील नगर परिषदेमध्ये असावी आणि ड्रेनेजच्या माध्यमातून एक चांगली ज्या आपलं सांडपाणी निघतं त्याच्यावरचं ट्रीटमेंट करून आपल्याला जास्ती चांगल्या रीतीने पर्यावरणपूर्वक ड्रेनेज कसं काय होऊ शकतो या दृष्टीने देखील आम्ही प्रयत्न करतोय. ह्या संपूर्ण कळमेश्वर शहरामध्ये महिलांना रोजगार मिळावा त्यासाठी नगर परिषदेच्या बचत गटाच्या माध्यमातून त्यांना विविध जे रोजगाराच्या बचत गटांना संधी आहे, जी मोदीजींची लखपती योजना साकार करण्यामध्ये जे आमच्या ह्या नगर परिषदेच्या बचत गटाच्या माध्यमातून भरीव असं काम व्हावं असे आमचे प्रयत्न आहे. आज डॉक्टर साहेब सन्माननीय बावनकुळे साहेबांनी संपूर्ण जिल्ह्यातल्या जवळपास 1500 गटांना 1-1 लाख रुपये खेळतं भांडवल म्हणून देण्याची योजना ही चालू केली आहे. ती जरी जिल्हा परिषद स्तरावर आहे, त्यांची आणि आपली नक्कीच भूमिका राहणार आहे की नगर परिषदेच्या स्तरावर देखील अशाच प्रकारची बचत गटांसारखी योजना यावी, ज्याच्या माध्यमातून बचत गट आणि महिला ह्या जास्ती आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतील. आपल्या इथच्या तरुणांना तरुणींना शिक्षणाची व्यवस्था, आताच KZ विद्यालयामध्ये, भावा विद्यालयामध्ये बायोफोकलच्या माध्यमातून नवीन कोर्सेस आपण आणले. आपल्या भोवताल 2-3 इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत. या सर्व गोष्टीच्या माध्यमातून एक चांगली अद्ययावत अशी लायब्ररी ही 2 तारखेला आम्ही नगर परिषदेच्या प्रांगणामध्ये उद्घाटित करत आहोत. पण मुलांना चांगली शिक्षणाची व्यवस्था, मुलांना चांगली रोजगाराची व्यवस्था, महिलांना रोजगार, अशा सर्वांगीण विकास येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण नक्कीच या कळमेश्वर शहरामध्ये केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास नक्कीच आम्ही आपल्याला देतो. मागच्याच वर्षी, मागच्याच आठवड्यामध्ये अशोकराव गडकरी साहेबांनी विषय मांडला, काय चिकन सावजी मसाला आणि दाल तडका, तर जो भी आहे, तर असं मिळून जे ताट सुंदर करायचं राहतं, सर्व दृष्टीचं सर्व प्रकाराचं व्यंजन ह्या ताटात आम्ही सजून आपल्या समोर लवकरच पुढच्या महिन्यात आणणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण सर्व आमचे पदार्थ गोडीनिशी स्वीकाराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि नगर परिषदेच्या माध्यमातून ह्या सर्व विकासाच्या योजना या आपल्या घरापर्यंत, मोहल्ल्यापर्यंत आणणं हे शक्य होतं. नाही तर प्रधानमंत्री आपल्या आहे, मुख्यमंत्री आपल्या आहे, केंद्रात सरकार आपलं आहे, राज्यात सरकार आपलं आहे, पण त्या सर्वांचा फायदा जर आपल्याला मिळवून घ्यायचा असेल तर खऱ्या अर्थाने आपल्या वॉर्डातला नगरसेवक देखील आपला असला पाहिजे, नगराध्यक्ष देखील आपला असला पाहिजे. त्यासाठीच आम्ही आपल्यापर्यंत परत एकदा विनंती करण्यासाठी येणार आहोत. पण विकासाच्या दृष्टीने अतिशय चांगला सुवर्णकाळ हा कळमेश्वर शहरासाठी आलेला आहे, तो आपण नक्कीच वाया घालवणार नाही अशी अपेक्षा मला आपल्या सर्वांकडनं आहे. आपल्या सर्वांची सेवा करण्याच्या संदर्भामध्ये जो आपण मला एक संधी दिली त्याचं आपण आपल्या परीने चांगलं चीज करण्याचे प्रयत्न करतो आहे आणि म्हणून माझ्यासोबत चांगली अशी टीम देखील आपण मला सोबत द्याल अशीच विनंती आपल्या सर्वांना करतो. आपली रजा घेतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.